गेल्या दोन दिवसांपासून नळदुर्ग शहर आणि परिसरामध्ये विशेष करून बोरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे बोरी धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. त्यामुळे बोरी धरणाच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं अतिरिक्त पाणी सांडव्याद्वारे बोरी नदीतून ऐतिहासिक किल्ल्यातील पाणी महालात येत असल्याने ऐतिहासिक किल्ल्यात पर्यटकांचा आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेला नरमादी धबधबा सव्वीस सप्टेंबरपासून पूर्वीपेक्षा जास्त वेगाने वाहत असल्याने पर्यटकांना आपल्या मित्रपरिवारासह नरमादी धबधब्याचा नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. ऐतिहासिक ठिकाण म्हणून महाराष्ट्रात नव्हे तर देशातील कानाकोपऱ्यात प्रसिद्ध असलेल्या नळदुर्ग येथील भुईकोट किल्ल्याची ओळख आहे. त्यामुळे ऐतिहासिक किल्ला पर्यटकांसह ऐतिहासिक प्रेमींचे आवडीचे ठिकाण आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेला आणि स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना असलेल्या या किल्ल्यामध्ये बोरी नदीवर सुंदर असा पाणी महल बांधलेला आहे. उत्तरा नक्षत्रामध्ये कोसळणाऱ्या पावसाने वरील बाजूस असलेला बोरी धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे अतिरिक्त पाणी सांडव्याद्वारे बोरी नदी मार्गे किल्ल्यातील पाणी महालात येऊन नरमादी धबधबा ओसांडून वाहत आहे. या ठिकाणी बोरी धरणातून सोडण्यात आलेल्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी येत असल्यानं सव्वीस सप्टेंबर रोजी नरमादी धबधबा वाहण्यास सुरुवात झाली आहे. प्रत्येक पावसाळ्यात हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी राज्यातील विविध भागातून तसेच आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणासह देशातील विविध भागातून पर्यटक किल्ला पाहण्यासाठी येतात. त्याचबरोबर परदेशातून देखील विदेशी पर्यटक, इतिहासप्रेमी, अभ्यासक मंडळी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या प्रमाणात येऊन या ठिकाणी किल्ल्याला भेट देऊन सुखद आनंद देणारा हा क्षण आपल्या डोळ्यात आणि कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी प्रचंड गर्दी करतात. त्यामुळे नळदुर्गचा ऐतिहासिक किल्ला पर्यटकांच्या आकर्षणाच्या केंद्रबिंदू बनला आहे. इब्राहिम आदिलशहा दुसरा यांनी इसवी सन सोळाशे तेरामध्ये बोरी नदीचे पाणी किल्ल्यामध्ये वळवून त्यावर बांध घालत तयार करण्यात आलेला नरमादी धबधबा येणाऱ्या पर्यटकांच्या डोळ्याचे पारणेच फेडते. पाचशे पन्नास फूट लांब, पन्नास फूट रुंद आणि सत्तर फूट उंच असा पाणी महल बनवण्यात आला आहे. Tahelka Times twenty four superfast news, Naldurg.